आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या मंगळवारी आहे महाअष्टमी. नवरात्रीतला सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे दुर्गाष्टमीचा दिवस. तर उद्या आपल्याला आपल्या उंबरठ्यासमोर एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. बघा, अष्टमीला आणि नवरात्रीतल्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. तुमच्या मागे जर काही त्रास असतील, अडचणी असतील किंवा तुम्हाला भविष्यकाळामध्ये आपली चांगली प्रगती व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही अष्टमी दिवशी उंबरठ्यासमोर ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण अष्टमीला, नवरात्रीमधल्या अष्टमी दिवशी जर उंबरठ्यासमोर ठेवली तर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती ही घडून येते. त्याचबरोबर मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या सगळ्या नष्ट होतात आणि बघा, दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे सर्वांनी उद्या मंगळवारी ही वस्तू उंबरठ्यासमोर ठेवायची आहे. आता तुम्ही ही वस्तू कधी ठेवायची तर संपूर्ण उद्याचा दिवस अगदी रात्री बारापर्यंत तुम्ही रात्री हा उपाय करू शकता, ही वस्तू ठेवू शकता. पण बघा, नक्की न विसरता हा उपाय करायचा आहे. भले तुम्हाला नवरात्रीमधले कोणतेच उपाय जमलेले नाहीत, तुमच्याकडे घट असू द्यात नसू द्यात किंवा नवरात्रीमधली कोणती सेवा तुमच्याकडून घडलेली नसेल तर बघा, उद्या मंगळवारी महाअष्टमीला हा उपाय प्रत्येकाने करा. तुम्ही स्वतःच्या घरात असाल किंवा रेंटने राहत असाल, भाड्याने राहत असाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपला मुख्य दरवाजा हा अत्यंत महत्त्वाचा असतो, आपला उंबरठा असतो तो महत्त्वाचा असतो, कारण तिथूनच देवी देवतांचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे बघा, अशा या शुभ तिथी दिवशी, प्रभावी तिथीं दिवशी जर आपण उंबरठ्यासमोर ही वस्तू किंवा काही वस्तू ज्या त्या तिथीला अनुसरून ठेवल्या तर शंभर टक्के आपल्याला त्याचा फायदा होतो आणि बघा, आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास होतो. आता नवरात्रीचे दिवस आहेत, अत्यंत शुभ दिवस असतात हे. या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व हे जागृत असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या देवीसाठी, दुर्गा देवीसाठी काही उपाय केले तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये चांगली प्रगती घडू लागते. त्यामुळे बघा अशा शुभ तिथी दिवशी त्या ज्या त्या तिथीला अनुसरून आपल्याला काही उपाय हे करणं महत्त्वाचं आहे. आता उद्या दुर्गाष्टमी आहे, मंगळवार आहे, त्यामुळे तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन न विसरता करा. हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी किंवा मग गोमूत्र किंवा गंगाजल टाका आणि तुम्ही उंबरठा जो आहे तर त्याला हळदीचं लेपन करा. उद्या अष्टमी तिथी आहे, सगळ्यात प्रभावी तिथी आहे. जर आपण या तिथी दिवशी काही उपाय आपल्या कुटुंबासाठी केले तर बघा आपली आर्थिक प्रगती देखील चांगली होते, घरामध्ये सुख समृद्धी भरभराट नांदते. त्यामुळे हे उपाय नक्की तुम तुम्ही करा. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत पण अत्यंत प्रभावी आहेत. त्यामुळे बघा उंबरठ्याला हळदीचं लेपन नक्की करा. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, बरोबर मध्यभागी स्वस्तिक काढा, मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा, उंबरठ्याच्या बाहेर छान सुंदर रांगोळी काढा, लक्ष्मीची पावलं काढा, शुभचिन्ह आपल्याला काढायची आहेत. अष्टमी दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, त्याचबरोबर थोडंसं दही टाकायचं आहे आणि अशा पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. बघा यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर आपल्याला नवारणव मंत्राचा जप करायचा आहे. अष्टमी तिथी आहे, त्यामुळे कुलदेवीची ओटी तुम्ही अष्टमी तिथीला भरू शकता. तर या काही गोष्टी आपल्याला करायच्या. तर आता आपण बघूया की आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर कोणती वस्तू ठेवायची आहे. आता हे लक्षात घ्या, नवरात्रामध्ये जेवढं महत्त्व कुलदेवीची ओटी भरण्याला आहे, त्याचबरोबर मंत्र जाप करण्याला आहे, तेवढंच महत्त्व बघा हवनाला पण असतं. आता लक्षात घ्या, हवन म्हणजे फार मोठं काहीतरी आहे असं नाही. तुम्ही अगदी घरामध्ये साधा कापूर जरी जाळला तरी ते छोटं हवनच आहे. त्यामुळे लक्षात घ्या, घरामध्ये कापूर, लवंग हे आपण जाळायचं आहे. तर आता बघूया हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला उद्या मंगळवारी महाअष्टमी तिथीला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. आता बघा, उपाय करत असताना तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. त्याचबरोबर मुख्य उंबरठ्यासमोर देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण दिवा उंबरठ्याच्या समोर लावतो तेव्हा बघा धनधान्य सर्व काही सुख समृद्धी घेऊन आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मंगळवारी उद्या महाअष्टमीला तरी तुळशीसमोर आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे उंबरठ्याच्या जवळ उजवीकडे किंवा डावीकडे एक दिवा तुम्ही अवश्य लावा आणि त्यानंतर तुम्ही उपाय करायला सुरुवात करायचा आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती किंवा जे धूप जाळायचं भांडं असतं तर ते घ्या. त्यामध्ये आपल्याला कापराचा तुकडा ठेवायचा आहे.
दोन, चार, तुम्ही कितीही कापराचे वडी जे आहे तर ते ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला लवंग घ्यायची आहे. तुम्ही एक लवंग घ्या, दोन घ्या, चार घ्या, पाच घ्या, कितीही तुम्ही घेऊ शकता. आता बघा, कापूर आणि लवंग हे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. ते प्रज्वलित झाल्यानंतर बघा, पंचगव्यची जी पावडर येते तर ती आपण यामध्ये थोडीशी टाकणार आहोत. पंचगव्य म्हणजेच काय, गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू, शेण, गोमूत्र, दही, दूध, तूप या पाच वस्तूंपासून बनवलेली उटण्यासारखी ही पावडर असते. त्यामुळे हे पंचगव्याची पावडर जी आहे तर ती थोडीशी अगदी आपल्याला या छोट्याशा होमामध्ये टाकायची आहे. आता पंचगव्याची पावडर नसेल तर शेणाचा छोटासा तुकडा तुम्ही यामध्ये टाका. अगदी फार मोठा घ्यायची गरज नाही, अगदी थोडासा शेणाचा तुकडा तो घ्या. आणि बघा, अशा प्रकारे कापूर, लवंग आणि शेणाचा तुकडा किंवा हे पंचगव्याची पावडर जेव्हा आपण सगळं प्रज्वलित करतो त्या तेव्हा आपल्याला गाईचं तूप सोडायचं आहे. आणि तूप सोडत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत अकरा वेळा तुम्हाला यामध्ये तूप सोडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अशा प्रकारे हे प्रज्वलित केल्यानंतर हवन कुंड किंवा जी मातीची पणती वापरलेली आहे तर त्याला हळद कुंकू लावून घ्या किंवा आधीच तुम्ही लावलं तरीही चालेल. आता बघा, महाअष्टमी तिथी आहे, त्यामुळे उद्या मंगळवारी देवीला प्रिय असलेला नैवेद्य म्हणजेच तांदळाची खीर आपल्याला करायची आहे. म्हणजे भात तुम्ही शिजवा आणि तो शिजवलेला भात उकळलेल्या दुधामध्ये त्याचबरोबर साखर, वेलची पूड, तूप हे टाकून तुम्ही भाताची खीर म्हणजे तांदळाची खीर उद्या अष्टमी तिथीला न विसरता बनवायची आहे. त्याचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे, म्हणजे तुमच्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. घट असेल तर घटासमोर ठेवा, घट नसतील तर तुम तुमच्या देवघरामध्ये तुम्ही तो नैवेद्य देवीचं स्मरण करून दाखवायचा आहे. आणि असा हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे हा छोटासा होम किंवा कापरासोबत या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, तुपाची आहुती द्यायची आहे जप करत आणि थोडीशी जी तांदळाची खीर आहे तर ती घ्यायची आहे आणि ती खीर तुम्हाला या अग्नीमध्ये सोडायची आहे. म्हणजे अकरा वेळा तुम्ही त्या खिरीची आहुती या अग्नीमध्ये द्यायची आहे. आता बघा, तुम्ही वरून कापराच्या वड्या टाकल्या तरीही चालेल आणि अशा प्रकारे तुम्हाला कापरासोबत या वस्तू ज्या आहेत, मी दोन तीन वस्तू सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आणि हे झाल्यानंतर याचा संपूर्ण जो धूर आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या उंबरठ्याजवळ तुम्हाला हे आणायचं आहे आणि उंबरठ्याजवळ तुम्हाला अशा प्रकारे हा धूर जो आहे तो फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हे सगळं तुम्हाला जे साहित्य आहे जे जळत आहे कापरासोबत ते उंबरठ्याजवळ जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघा थोडासा जास्तीचा कापूर आणि लवंगा हे वापरू शकता. गाईची शेणी असेल तर तुम्ही त्याचा अगदी छोटासा तुकडा वापरला तरी चालेल किंवा पंचगव्यची पावडर तुम्ही वापरा. अशा प्रकारे तुपाची आणि खिरीची आहुती नक्की या अग्नी आपल्याला द्यायची आहे. आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप आपल्याला तुपाची आणि खिरीची आहुती देत असताना अकरा वेळा करायचा. बघा, जर आपण असा हा उपाय उद्या महाअष्टमीला मंगळवारी केला तर येणारा भविष्यकाळ हा आपल्याला प्रगतीच्या वाटा घेऊन येतो. त्याचबरोबर आपल्या कामातल्या अडचणी दूर होतात आणि दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपली प्रत्येक कामामध्ये प्रगती होते, प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी होतो. त्यामुळे सर्वांनी उद्या महाअष्टमीला हा उपाय करा. हा उपाय घरामधील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी तुम्ही सकाळी पहाटे उठल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता किंवा सकाळी संध्याकाळी दोन वेळा देखील तुम्ही हा उपाय करू शकता, पण प्रत्येकाने हा उपाय करा. नवरात्रीचे शुभफळ देणारा हा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.